नवी मुंबईत 4 जानेवारीला मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली गेली आहे. त्यामुळे काही ठिकाणी रस्ता बंद असणार आहे. त्यामुळे काही वाहतूक निर्बंध जारी करण्यात आले आहेत. दरम्यान 4 जानेवारीला रोटरी क्लब ऑफ नवी मुंबईद्वारे सीवुड्स परिसरामध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या 15 किमीच्या रन नवी मुंबई मॅरेथॉनमुळे रविवारी 5 पाम बीच रोडवरील वाहतूक काही तासांसाठी बंद असणार आहे. माहितीनुसार बेलापूरहून वाशी, मुंबई आणि ठाण्याकडे पाम बीच रोडवरून जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना पहाटे 7 ते सकाळी 11 वाजेपर्यंत मोरज सर्कलपर्यंत प्रवेशबंदी असणार आहे. सकाळी 6 ते 10 या वेळेमध्ये होणाऱ्या मॅरेथॉनसाठी वाहतूक व्यवस्थापन व्यवस्थेचा एक भाग म्हणून हे वाहतूक निर्बंध लागू केले जात आहेत. त्यामुळे वाशीहून बेलापूरकडे जाणाऱ्या वाहनांना विरुद्ध कॅरेजवेकडे वळवलं जाईल, जिथे दोन्ही दिशांवरील वाहतूक एकाच लेनवर नियंत्रित केलेली आहे. मॅरेथॉन मार्ग नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयासमोर किल्ला जंक्शनपासून मोरज सर्कल आणि मागे जाईल. त्यामुळे एकूण 15 किमी अंतर कापणार आहे. पाम बीच रोडवरील वाहतूक जास्त असल्यामुळे सहभागीच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांनी हे निर्बंध लादले आहेत. त्यामुळे सार्वजनिक सुरक्षेच्या हितासाठी आणि मॅरेथॉनचे सुरक्षित आयोजन करण्यासाठी वाहतूक निर्बंध लादण्यात आले आहेत. वाहन चालकांना वाहतूक पोलिसांना सहकार्य करण्याची विनंती करण्यात आली आहे. गैरसोय टाळण्यासाठी सुचवलेल्या पर्यायी मार्गांचा वापर करण्याची विनंती वाहतूक पोलिसांनी केली.